नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज मी बनवते आहे, आता हा कलर तुम्हाला थोडासा वेगळा दिसेल, तर ॲक्च्युली हे आहे हे बॅटर. तर ह्याच्यामध्ये ना मी काय काय टाकलं आहे बेसिकली, तर ह्याच्यामध्ये बीटरूट आहे, तुमच्या लक्षात आलं असेल, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, बेसन पीठ आहे, भिजवलेले हरभरे, त्याच्यानंतर भिजवलेली मूग डाळ आणि हिरवा भोपळा किसून. तर एवढं सगळ्याचं मिक्सचर मी आज ह्या चिल्यामध्ये टाकलेलं आहे. आणि सगळ्यात हेल्दी आणि बेस्ट चिला आहे, कारण सगळ्या गोष्टी मस्त मिक्स आहेत आणि असं छान भाजला की चव पण मस्त येते. आणि बाकीचं मीठ, तिखट मीठ वगैरे आपल्या आवडीप्रमाणे, तुम्हाला किती तिखट लागतं किंवा छान कसं. तर हा वेट लॉस चिला आहे माझ्यासाठी आणि मी बऱ्याच वेळेस बनवत असतेच. तर थोडंसं तेल घ्यायचं खाली, कारण चिटकत नाही म्हणून. आणि मग आवडीप्रमाणे आपल्याला किती केवढा मोठा बनवायचा त्या हिशोबाने असं. ओ सॉरी, खाली टाकत बॅटर पडलं माझ्याकडनं, खाली नाही पडायला पाहिजे, वाया नाही गेलं पाहिजे. तर असं छान मस्तपैकी असे छोटे बाळ, याच्यात थोडं तिखट मीठ वगैरे जर कमी असेल तर बेबीसुद्धा खातो आवडीने. तर लहान मुलांसाठी पण बेस्ट आहे, प्लस आपल्यासाठी तर आहेच. आणि जे वजन कमी करण्याच्या हिशोबाने म्हणतात ते त्याच्यासाठी तर बेस्ट आहे. मी तर बऱ्याच वेळेस ना असं डोकं लावत असते, त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ नाही आहे. बऱ्याच वेळेस ना मी जर मुगाची डाळ जर भिजलेली नसेल आणि मला आता बनवायचं आहे असं भाज्यांचं वगैरे, तर मग मी काय करते, फक्त ज्वारीचं पीठ आणि हे खायलाही मस्त आणि आपला अव्यांश वगैरे पण आवडीने खातो हे असं. तर याच्यासाठी not necessary की तुम्हाला एकदमच चटणी पाहिजे वगैरे असलं काही नाही आहे. तर आता भाज्या आवरून गेल्यात, मला भांडे लावायचे, तिकडं चालू वरचं जेवण आणि ऑलमोस्ट 1:45 वाजलेले आहेत. हा सगळा पसारा आवरायचा अजून. तर गायत्री म्हटली होती मी जेवण झालं आता तुला मदत करते, तर बघू आता किती मदत करते. म्हणजे हे धिरडे असे ना सळसळीत निघतात, त्याच्यामुळं खूप असं निघेल की नाही अशी अशी काही भीती नाही आहे, आरामात होऊ द्यायचं, निघतात छान. बाय बाय म्हणा, बाय बाय.
हां.
तर कुठं जायचं, कुठं जायचं आता बघा बसा.
तर आज होती डॉक्टरांची व्हिजिट आणि डॉक्टर आम्हाला काय काय म्हटले हे मी तुमच्याशी क्विकली शेअर करते, कारण खूप इम्पॉर्टंट आहे. तर मला असं वाटलं की हाच एक ब्लॉग बनवावं आणि तुमच्या सगळ्या मॉमशी डिस्कस करावं, म्हणजे शेअर करावं, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. कारण बऱ्याच वेळेस ना गावाकडे अशी प्रत्येक व्हिजिट किंवा म्हणतो ना आपण एक व्हिजिट वगैरे असं असं असेलच असं नाही, म्हणून म्हटलं चला सगळ्यांनाच याचा फायदा करून देते. तर आता अवेन झाले 15 महिन्याचा. तर 15 महिन्यात झाल्यानंतर त्याचं वॅक्सिन आणि व्हिजिट होतं. तर वॅक्सिन तर आम्ही 8-10 दिवसापूर्वी देऊन आलेलो होतं. आता फक्त व्हिजिट राहिली होती, म्हणून म्हटलं चला व्हिजिट आज दिली. तर डॉक्टरनी मला काय काय प्रिकॉशन्स घ्यायला लावलेले आहेत त्या मी तुमच्याशी क्विकली शेअर करते आहे. तर मेन म्हणजे ना आता हा पावसाळ्याचा सीझन आहे आणि डॉक्टर म्हटले की जरी आता मध्ये पाऊस येतो किंवा थांबतो, ह्या गोष्टी चालू असतात, पण तरीही तुम्हाला पुढचे 3 महिने म्हणजे खूप क्रुशियल आहे बेबीजसाठी. जे छोटे बेबीज आहे, न्यूबॉर्न्स आहेत किंवा 5 वर्षाच्या आतील जे मुलं आहेत तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. कारण इन्फेक्शनचे चान्सेस, व्हायरलचे चान्सेस खूप जास्त आहे आणि वातावरण सडनली ना खूप सारे चेंजेस होतात ते, त्याच्यामुळे ना हे खूप इम्पॉर्टंट आहे की त्यांची बेबींची कंटिन्युअसली जर ते खेळत असतील, बागडत असतील, बाहेर जात असतील, त्यांची खूप छान क्लीन करून हात पाय तोंड सगळ्या गोष्टी क्लीन करूनच त्यांना फूड द्या. तुम्हीही स्वच्छता ठेवा घरामध्ये. खूप म्हणजे कसं की स्वच्छतेच्या बाबतीत तर त्यांनी मला खूप दोनदा तीनदा बजावून सांगितलेलं आहे की ट्राय करायचं की बेबीचे जे हात आहे ते छानपैकी क्लीन करायचे आणि मेक शुअर करायचं की तो फूड जेव्हा खातो, जेव्हा जेवण करतो तेव्हा त्याचे हात वगैरे सगळे क्लीन असायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना जेव्हा बेबी चालायला लागतात ना तेव्हा इथून पुढे तुम्हाला जास्तीत जास्त लक्ष ठेवायला लागतं. फॉर एक्झाम्पल भाजणे, काटणे वगैरे किंवा एखाद्या गोष्टींमध्ये हात घालणे किंवा वॉर्डरोब ओढणे, तिथं हात बोटं चिमटू शकतात. किंवा नॉर्मली काय होतं की आपल्याला सवय असते दरवाजा सटकन पटकन ओपन करायची, क्लोज करायची, तर बेबी कुठेही असू शकतो, दरवाजाच्या मागे असू शकतो, पुढे असू शकतो. त्या हिशोबाने ना तुम्हाला ते डोअर व्यवस्थित मॅक्झिमम ना बेबीचा हात कुठे गुंतणार नाही, बोटं अडकणार नाही याची सगळ्यात जास्त काळजी घ्यायची असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. कारण आता आऊस चालायला लागलेला आहे, तर माझ्याबरोबर बरेचसे न्यू मॉम्स असतील, त्यांचे 15-16 महिन्याची मुलं असतील आणि ह्या स्टेजला ते आलेले असतील, म्हणून म्हटलं तुमच्याशी ही गोष्ट महत्त्वाची शेअर करते. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी मला असं सांगितलं की आता ह्या स्टेजमध्ये ना बेबी किचनमध्ये, आपण जर किचनमध्ये काही काम करत असेल तर किचनमध्ये येतात, ही वस्तू ओढ, ती वस्तू ओढ, तर तिथं गरम असू शकतं किंवा चटका लागण्याचे चान्सेस असतात. आपल्यापैकी बऱ्याचशा मैत्रिणी चुलीवरती वगैरे स्वयंपाक करत असते, जरा घरामध्ये कोणी बघणारं नसेल तर बेबी चुलीजवळ जाऊ शकतो किंवा गॅस जर खाली असेल तर गॅसच्या इथे जाऊ शकतो. तर मेक शुअर करायचं आहे की बेबीला कुठलीही गोष्ट अशी हार्मफुल होणार नाही अशा गोष्टींपासून लांब ठेवायचं. कारण त्यांनी मला आत्ता सांगितलं लिटरली की बेबीना भाजण्याचे, कटचे माझ्याकडे खूप केसेस आलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बर्निंगचे वगैरे. इवन दुसरी गोष्ट म्हणजे ना हे म्हणजे बेबी काही छोटे झाकण असतील किंवा काही छोटी छोटी वस्तू असेल ती तोंडात वगैरे घालतात आणि मग आहे ना चॉकअप होण्याचे चान्सेस असतात. तर त्याचे पण माझ्याकडे भरपूर केसेस आलेले आहेत असं डॉक्टर सांगत होते. आणि दुसरी गोष्ट अजून त्यांनी मला सांगितले की घरामध्ये आपल्या क्लिनिंगच्या वस्तू असतात, फेसवॉश असतात किंवा साबण असते, क्लीनर असतात, आपले वॉशरूम क्लीन करायचे डिसइन्फेक्टर्स असतात, वेगवेगळे आयटम्स असतात. तर मुलं काय करतात नॉर्मली की ह्या केसमध्ये ना म्हणजे कधी त्यांचा हात पुरेल अशा वस्तू ठेवायच्या नाही, हात पुरेला तर ते लिटरली लायझॉल वगैरे सुद्धा पिलेले केसेस त्यांच्याकडे होते असं ते सांगत होते. त्याच्यामुळे कुठलीही वस्तू म्हणजे ती लिक्विड असेल, बॉटल असेल, झाकण असेल, अशा कुठल्याही गोष्टी त्यांच्याजवळ असणार नाही याची काळजी घ्यायची आणि कंटिन्यू 24 तास त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे. जर घरात कोणी लक्ष देणार नसेल तर तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून लक्ष द्या असं मला डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण बाहेर जातो, तर जेव्हा कुठं बाहेर डिनरला वगैरे गेलो, काही खायला वगैरे गेलो, तर बऱ्याच वेळेस ना आपल्यासाठी किंवा बेबीसाठी ती नवीन प्लेस असते. तर बेबींना खूप सवय असते, इथे हात लाव, खाली ओढ, खाली वॉक करत चाल. आपल्याला सवय असते तर बेबी वॉक करत तर वॉक करत करत चल म्हणून अशी सवय असते, आपण नॉर्मली करतो. तर कुठं लेफ्ट आहे, कुठे राईट आहे, स्टेप कुठे आहे, खाली काय आहे, हे सगळं न बघता बेबी चालायला लागतात, सुटतात, धडपडतात, पडतात, लागू शकतं आणि बऱ्याच वेळेस जोरातही लागून जाऊ शकतं. त्याच्यामुळे त्यांनी मला मेक शुअर केलेलं आहे की ह्या गोष्टींची सगळ्यात जास्त काळजी घ्यायची आहे नवीन ठिकाणी गेल्यानंतर. अजून एक त्यांनी मला सजेस्ट केलेलं आहे, जे पेट्स वगैरे असतात, आपण जर कोणाच्या घरी गेलो तर आता आपल्याकडं मुलांकडं नॉर्मली डॉग, कॅट असे पेट्स म्हणजे छोटे छोटे टॉईज वगैरे आपण ठेवतो. तर ज्यावेळी आपण कोणाच्या घरी गेलो जर त्यांच्याकडे कुत्री मांजरं असतील तर मुलांना असं वाटतं की ते टॉईजच आहे म्हणून ते ना शेपटी ओढायला जातात, त्याचे चेहऱ्याला पकडायला जातात आणि बाईट वगैरे होण्याचे चान्सेस खूप असतात. तर डॉग बाईटचे पण केसेस त्यांच्याकडे खूप आले असे डॉक्टर सांगत होते. त्याच्यामुळे ना मेक शुअर करायचं की जर आपण कोणाच्या घरी जात असेल आणि तिथं जर पेट वगैरे असेल तर कितीही समोरचा म्हटला व्यक्ती की काही टेन्शन नाही, तो काहीच करत नाही, तर विश्वास अजिबात ठेवायचा नाही. कारण शेवटी मुक प्राणी आहे, तर कधी काय बाईट करेल काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळं ती एक महत्त्वाची काळजी मला त्यांनी घ्यायला सांगितलेली आहे. आणि अजून मला त्यांनी सांगितलेलं आहे की आता बेबी जर 11 म्हणजे 15 महिन्याचा झालेला आहे तर त्याच्या ज्या मॅक्झिमम बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. आजी आजोबा असतील घरामध्ये त्यांनी मॅक्झिमम टाईम स्पेंड करायचा आहे, गोष्टी शिकवायच्या आहेत, जास्तीत जास्त कम्युनिकेशन करायचं आहे, मोठे मोठे पिक्चर्स प्राण्यांचे, पक्ष्यांचे जे आहेत ते पोस्टर्स लावायचे आहे घरामध्ये, त्यांच्यासोबत बाहेर मॅक्झिमम टाईम स्पेंड करायचा आहे. गार्डनला गेले, वॉकला गेले, लॉनमध्ये गेले, खाली सोसायटीमध्ये वॉक करायला गेले तर मुलं जास्तीत जास्त थकतील ह्याचाही विचार करा, जेणेकरून मुलं छान झोपतील पण डायजेशन पण छान होतं. कारण मुलं खाण्याचं जे आहे म्हणजे आपण जेव्हा त्यांना जेवण देतो किंवा ते स्वतःहून खातात तर जर आता नॉर्मली माझ्या केसमध्ये असं आहे की मी अव्यांशला खूप तूप देते, म्हणजे सकाळ म्हणजे जेव्हा जेव्हा तो खातो ना तूप मध्ये सगळ्या गोष्टी बनवते आणि तूप तसं पण चमच्याने वगैरे देत असते. पण डॉक्टरांनी सजेस्ट केलं की अशा केसमध्ये जर त्याला तूप खाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण त्याची फिजिकल ॲक्टिव्हिटी पण तेवढी व्हायला पाहिजे, म्हणजे क्लाइम्बिंग, जम्पिंग, वॉकिंग ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे त्या थ्रू त्याची एक्सरसाइज होते आणि मग बेबी छान थकतात आणि डायजेशन प्रॉपर होतं. अजून एक गोष्ट मला अशी शेअर करायची होती की जर बेबीसोबत कम्युनिकेशन तर मी तुम्हाला सांगितलं, आणि फूडचं हां, सेल्फ फूडवरती जास्त फोकस करायचा, म्हणजे त्याने स्वतःहून स्वतःच्या गोष्टी आता जास्तीत जास्त खायला पाहिजे. आपण कसं करतो की तो खात नाही, चला आपणच भरून देऊयात, तर तसं न करताना त्याने स्वतःहून जास्त गोष्टी त्याच्या त्याच्या हाताने खायला सवय करा. जेवण जे आहे प्रॉपर ॲक्च्युली ते म्हणजे चपाती असेल, भाजी असेल, दाल असेल, खिचडी असेल, जे काय वॉटेवर तुम्ही पराठा वगैरे जे काय बनवता ते, तर त्याला थोडंसं नुकसान होत असेल तर होऊ द्या, पण त्याने स्वतःच्या हाताने पिक करून ते खाल्लं पाहिजे असं. तर माझ्या मनामध्ये एक प्रश्न होता, तो मी त्यांच्याशी शेअर केलेला की आता पावसाचे दिवस वगैरे आहे, तर आम्ही कसं बेबीला पाऊस नव्हता त्यावेळेस थोडंसं चिकन वगैरे द्यायचं सूप वगैरेच्या स्वरूपामध्ये. तर मग मी डॉक्टरना ते आत्ताच विचारलं की म्हटलं आता पावसाचे वगैरे दिवस आहेत तर चिकन द्यायला वगैरे योग्य आहे का? तर मग मला त्यांनी सांगितलं की जी चिकन द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, जी कुठला पदार्थ तुम्ही शिजवून देताय तर त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. जर कच्चा देत असेल तर त्याला प्रॉब्लेम असतो, त्याने तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो तुमच्या बेबीला. पण जर तुम्ही प्रॉपर त्याला कुक करत असाल, कुक मील असेल तर त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळे मला थोडंसं बरं वाटलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता काही दिवसांनी त्याला चिकन सूप वगैरे जे माझ्या डोक्यात होतं ते मी आता चालू करेल. तर एवढे सगळे कन्सर्न्स होते, एवढ्या सगळ्या गोष्टी होत्या जे की मी आज डॉक्टरांशी शेअर केलेलं आहे आणि बराचसा टाईम मी त्यांच्यासोबत घेतलेला आहे. आणि मग म्हणून म्हटलं चला यश, मी तुमच्याशी खूप जास्त इलोबरेट न करता शॉर्टकट स्वीटमध्ये मेन मेन जे पॉईंट्स आहेत ते मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करूयात. तर असं काहीसं सांगितलेलं आहे आणि तुम्ही पण ह्या गोष्टी मे बी तुम्ही जात नसाल, जर तुमचा पिडियाट्रिशियन तुम्हाला काही सांगत असेल तर माझ्याशी शेअर करा कमेंट्समध्ये, आणि जर नसेल तर मग ह्या गोष्टी मी जे सांगितलं त्या तुम्हाला ॲज it is तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. दिवशी आले त्या दिवशी असं कुठेतरी जायचा प्लॅन होता, बट पावसामुळे तुम्हाला माहिती असं बेबीला घेऊन थोडंसं खूप विचार करायला लागतो, म्हणून त्या दिवशी आम्ही ऑलरेडी जोगे याला चतुर्शृंगीच्या इथे गेलेलो. पण म्हटलं आता नानांना कुठे घेऊन जावं आणि वरूणचं ऑफिस होतं म्हणून परत चतुर्शृंगीला गेलेलो. आणि मग त्याच्यामुळे जास्त काही शूट केलं नाही, कारण ऑलरेडी तुम्ही बघितलेलं आहे सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे जास्त काही मला शूट नाही केलं. आम्ही मस्तपैकी तिथे गेलो, ॲज युजल दर्शन वगैरे सगळं छान झालं. नानांना सगळं मंदिर परिसर, गणपतीचं मंदिर सगळं दाखवलं, खाली आलो, चहा वगैरे घेतला आणि घरी आलो. तर एवढंच झालं. तर मेन म्हणजे मला हे शेअर करायचं होतं की बेबीचं डॉक्टरने मला काय सल्ला दिला ते ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि वेट लॉस जी चिला आहे, वेट लॉस धिरडं म्हणू शकता, चिला म्हणू शकता. मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. मी हा जी रेसिपी आहे मी बऱ्याच वेळेस करते आणि मला खरंच खूप हेल्दी वाटतो तो. तर तुमच्याकडे अजून काय वेट लॉसच्या रेसिपी असतील तर माझ्याशी पण नक्की कमेंटमध्ये शेअर करा. सो चलो, आत्ताच वॉकवरनं जाऊन आली, बेबी झोपला आहे आणि आता वाजलेत जवळजवळ 8:15 समथिंग. तर जेवणाची तयारी करायची आहे, जेवण करते. अभि जर उठला त्याच्यासाठी काहीतरी बनवायला लागेल. सो चलो, व्लॉग इथेच एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.